Insuline हे आपल्या शरीरात तयार होणारच एंडोजिनियस हार्मोन आहे. इन्सुलिन घ्यायला लागलं, इन्सुलिन आलं म्हणजे it is not end of your this thing. कुठलंही मेडिसिन जेव्हा आपण एक्सटर्नल फॉर्ममध्ये घेतो, मग ते चांगलं आहे का वाईट आहे हा पुढचा भाग राहतो. पण मी जर का ते गरज नसताना मी ते घेत घेत असू तर ते डेफिनेटली मला इफेक्टच्या ऐवजी साईड इफेक्ट देणार.
बरोबर.
की तुम्हाला जर का इन्सुलिन तुमचं कमी करायचं आहे तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमचा मीलचे जे फ्रिक्वेन्सी आहे ती पहिल्यांदा ॲडजस्ट करून घ्या.
हं, हं.
गोळ्यांच्या कम्पॅरिझनमध्ये insulin will be a costly affair.
बरोबर.
खूप साऱ्या जणांना इन्सुलिन घेण्याचीच भीती असते. म्हणजे 90% केसेसमध्ये इन्सुलिन हे खायच्या अगोदर घ्यायचं असतं.
बरोबर. हं. नमस्कार, मी संपदा हुद्देदार. Decoding Diabetes ह्या आपल्या नवीन कोऱ्या पॉडकास्ट सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. ह्या पॉडकास्ट सिरीजचा हेतू हा आहे की आपल्याला जे डायबिटीजबद्दल प्रश्न पडतात त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण डॉक्टर भाग्येश कुलकर्णींकडनं घेत आहोत. आजचा असाच एक महत्त्वाचा प्रश्न आहे इन्सुलिन. इन्सुलिन सुरू केलं म्हणजे सगळं संपलं किंवा हाच एक शेवटचा उपाय राहिलेला आहे. त्याचे समज, गैरसमज, फायदे, तोटे असे असंख्य प्रश्न आहेत इन्सुलिनबद्दलचे. आज त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण डॉक्टरांकडनं घेऊया. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे डॉक्टर भाग्येश कुलकर्णी हे डायबिटीज रिव्हर्सल स्पेशालिस्ट आहेत आणि वेलनेस कोच आहेत. चला, नमस्कार डॉक्टर.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, खूप खूप स्वागत.
येस, पुन्हा एकदा. <laughs>
मला अगदी सोपा प्रश्न विचारते, जसा सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो, इन्सुलिन म्हणजे नेमकं काय?
Very good. म्हणजे डायबिटीस म्हणजे पहिला आपण खूप जेव्हा बोलायला लागतो किंवा खूप सांगायला लागतो त्यावेळेला इन्सुलिन म्हणजे काहीतरी भयावह प्रकार आहे आणि इन्सुलिन म्हणजे कुठली तरी वेगळी काहीतरी गोष्ट मला घ्यायला लागते.
हो,
तर सगळ्यांना पहिल्यांदा मी तर सांगू इच्छितो की इन्सुलिन हे आपल्या शरीरात तयार होणारच एंडोजिनियस हार्मोन आहे.
अगदी. बर,
म्हणजे तो आपल्या शरीराचाच एक भाग आहे, तो एक ॲनालॉग आहे आणि इन्सुलिन नसेल तर माझ्या शरीरातलं glucose जे मला आहे ते प्रोसेस नाही होऊ शकणार. So insulin is a basic necessity.
okay,
Insulin ही आपल्या शरीराची एक इसेन्शियल गरज आहे.
गरज आहे.
जे काही आपण अन्न घेतोय, जे काही आपण खातोय, त्यातून जे glucose तयार होते ते योग्य ठिकाणापर्यंत पोहोचवण्याचं काम हे इन्शुलिनच्या थ्रू होते. सो जसं एखाद्या ठिकाणी आपल्याला ट्रान्सपोर्टची गरज असते किंवा गाडीला जसं इंधनाची गरज आहे, तसं आपल्या शरीराला जे glucose जे इंधनच्या स्वरूपात काम करतंय त्याचं जे ट्रान्सपोर्ट आहे, त्याचं जे मेटाबॉलिझम आहे, त्याचं जे वहन आहे ते या इन्शुलिन या एंडोजिनियस हार्मोनवरती अवलंबून असतो, जो स्वादुपिंडामध्ये तयार होतो.
बर,
त्यामुळं इन्शुलिन हे काही फार म्हणजे असं वेगळं कुठलं तरी आहे असं नाही, तो आपलाच एक भाग आहे असं मी सांगेन.
हां, Okay, great. याबद्दलचे काही गैरसमज सांगू शकाल का? इन्सुलिनबद्दलचे जनरल जे मिथ्स आहेत असे?
हां, जनरल जे मिथ्स असं म्हणण्यापेक्षा सगळ्यात पहिल्यांदा बऱ्याच सारख्या पेशंट्सना किंवा काय वाटतं की इन्शुलिन मला लागलं की त्यांचा सगळ्यात पहिला प्रश्न असतो की it is end of my diabetes whatever treatment.
बरोबर.
म्हणजे हा लास्ट रेसॉर्ट आहे इन्शुलिन घेणं आणि इन्शुलिन घेणं म्हणजे माझा डिफीट आहे किंवा माझा पराभव झाला असं खूप सारं बऱ्याच वेळा पेशंटना वाटण्यापेक्षा ना त्याच्या आजूबाजूच्या लोकांनाच, म्हणजे आता तुला डायबिटीज झाला होता, तू तुझ्या डायबिटीसकडे लक्ष नाही दिलंस, आता बघ तुला इन्शुलिन घ्यायला लागलं, मी तुला अगोदरच सांगितलं होतं.
बरं, बरोबर. टोमणे पण ऐकायला मिळतात.
हां, म्हणजे त्यामुळं माणूस जास्त खजील होतो आणि त्याला एक तो पद्धतीचा एक त्याच्यामध्ये न्यूनगंड किंवा त्याच्यामध्ये एक स्टिग्मा. म्हणजे खूप साऱ्या पेशंट्सना मी बघितलंय ना, तर मी खूप साऱ्या लोकांना विचारतो की का रे बाबा तुम्ही डायबिटीस रिकव्हरी किंवा तुम्ही तुमच्या पहिल्या डॉक्टरांना का चेंज केलं, तुमच्या हे होतं? तर नाही म्हणे, आम्हाला त्या डॉक्टरांनी इन्सुलिन सांगितलं आणि मग मी म्हणलं आता बास झालं. म्हणजे आता बास झालं म्हणजे तो काय तो ब्लेम कुणाकडे टाकतोय की बाबा हां की इन्सुलिन दिलं म्हणजे त्या डॉक्टरांनीच काहीतरी फार मोठं हे केलेलं आहे किंवा आता मला मला आता मग मला माझ्या पायाखालची वाळू सरकली आणि मला इन्सुलिन घ्यायचं नाही आहे.
डॉक्टरांकडे.
म्हणून बऱ्याच वेळेला पेशंट ट्रीटमेंट चेंज करताना आम्ही बघितलेले आहेत आणि बऱ्याच वेळेला हा इम्पॅक्ट डॉक्टरांच्या लेवलला पण येतो. म्हणजे जसा पेशंट डिफेन्सिव्ह मोडमध्ये जातो तशा बिईंग डॉक्टर आम्ही सुद्धा, अच्छा तुम्हाला इन्सुलिन घ्यायचं नाही आहे का, तर मग मी तुम्हाला त्याच्याऐवजी ही गोळी देऊन बघतो, ती गोळी देऊन बघतो. ॲक्च्युली हे जे एक्सपेरिमेंट्स आहेत त्याच्यामध्ये त्या पेशंटसाठी काय योग्य आहे, त्याच्या प्रकृतीला काय योग्य आहे हे सांगणं गरजेचं आहे. आणि इन्सुलिन घ्यायला लागलं, इन्सुलिन आलं म्हणजे it is not end of your this thing. Insulin सुरू झालं आणि मला आता काहीच करता येणार नाही असं काही नसतं. तुम्ही always you can go back आणि तुम्ही तुमच्या sugar लेवल कंट्रोलमध्ये आल्यानंतर, त्याच्यावर नियंत्रण मिळाल्यानंतर आपल्याला इन्सुलिनची रिक्वायरमेंट कमी होऊ शकते. आणि पुढे जाऊन जर का तुम्ही टाईप 2 डायबिटीस असाल तर तुमची 100% तुमची इन्सुलिनची रिक्वायरमेंट पूर्णपणे बंद होऊ शकते. टाईप 1ला थोडंसं वेगळं आहे, टाईप 1ची फ्रिक्वेन्सी आपण कमी करू शकतो.
ओके. तुम्ही ॲक्च्युली मी आता हा पुढचा प्रश्न विचारणारच होते की एकदा इन्सुलिन सुरू केलं की कायमच घ्यावं लागतं का, पण तुम्ही त्याचं उत्तर मला आधीच दिलंय.
येस, म्हणजे ह्याचं येस पण उत्तर आहे आणि नो पण उत्तर आहे. तुम्हाला कुठल्या पद्धतीचा डायबिटीस आहे? जर का मला type 1 diabetes आहे किंवा लाडा ज्याला आपण late onset type 1 diabetes म्हणतो की ज्याच्यात माझ्यात इन्सुलिन तयारच होत नाही आहे, मला जो पण लहान मुलांच्यात पर्टिक्युलरली असतो किंवा त्यांच्या स्वादुपिंडामध्ये इन्सुलिन तयारच होत नसतं, तर त्यांना येस, त्यांना इन्सुलिन लागणार.
अच्छा, ओके. बरं.
त्यांनी असं नाही म्हणू शकत की बाबा माझं इन्सुलिन बंद होईल का. खूप साऱ्या लोक type 1 डायबिटीसचे आपल्याकडे येतात, लहान मुलं असतात, त्यांच्या आईवडील असतात, त्यांचा पहिला प्रश्न असतो की बंद होणार का, म्हणजे त्यांच्या दृष्टीने डायबिटिक रिव्हर्सल म्हणजे इन्सुलिन बंद होणं.
बरोबर बरोबर.
तर त्यांना ते समजावून सांगायला लागतं की ही डिफिशियन्सी आहे तुमच्यामध्ये, त्याची फ्रिक्वेन्सी कमी होऊ शकते, तुमची टोचून घेण्यामुळे तुम्हाला जी काही वेदना आहे ती आपण त्याच्यामध्ये कमी करू शकतो, क्वालिटी ऑफ लाईफ तुमची वाढवू शकतो. 5 ते 7% लोक अशा ह्याच्यात तर त्यांच्यात नाही बंद होत, त्यांना तो त्यांचा अविभाज्य भाग आहे.
बरं.
पण जर का तुम्ही टाईप 2 डायबिटीस आहे, तुमचा इन्सुलिन रेझिस्टन्समुळं तुम्हाला डायबिटीस झाला आहे, stress इंड्युस्ड आहे, लाईफस्टाईलमधल्या बदलावामुळे आहे किंवा टेम्पररी तुम्हाला द्यायला लागतं, तुमची काहीतरी सर्जरी आहे, टूथ एक्स्ट्रॅक्शन आहे, मेजर काही सर्जरी आहे, त्यावेळेला जर का तुम्हाला इन्सुलिन द्यायला लागले, that is a temporary किंवा गेस्टेशनल डायबिटीज ज्याला आपण म्हणतो.
बरोबर, हो.
तर प्रेग्नन्सीमध्ये सगळ्यात सेफ जे ऑप्शन दिला जातो तो ह्युमन इन्सुलिन किंवा insulin as compare to कुठलेही मेडिसिन, कारण त्या मेडिसिनचा त्या आईच्या हेल्थवरती ॲज वेल ॲज त्या बाळाच्या हेल्थवरती पण परिणाम होऊ शकतो, साईड इफेक्ट होऊ शकतात.
प्रेग्नन्सीमधला. okay
सो त्या टेम्पररी कालावधीसाठी insulin is the best resort to control diabetes आणि त्याच्यामध्ये बेनिफिट जे आहे ते आउटवेट करतं रिस्कमध्ये, सो रिस्कपेक्षा.
ओके
सो त्या केसमध्ये तुम्ही इन्सुलिन दिलेलं कधीही चांगलं राहू शकतं आणि it's a temporary.
Okay. हाही एक समज आहे की जर खूपच कॉम्प्लिकेशन्स झाले एखाद्या डायबेटिक पेशंट्सला तरच इन्सुलिन सुरू करतात, तर याबद्दल काय सांगाल?
No, it is not like that. मी असं नाही म्हणणार की खूप complication. Most of the time तुमच्या sugar लेवल जर का मेडिसिन्सवरती अनकंट्रोल्ड असते कारण कसं आहे की you cannot land that particular patient into ketoacidosis. माझ्या 400 sugar चालल्यात, 500, 600, 700 आणि मी जे मेडिसिन्स घेतोय ते मेडिसिन्स त्यावेळेला तेवढ्या रॅपिडली sugar नाही कंट्रोलमध्ये आणू शकत. Medicine take some time. आणि मग मला जर का मी किटोॲसिडोसिसमध्ये चाललोय, माझ्या शरीरात किटोन तयार व्हायला लागलेले आहेत किंवा मेजर कुठला तरी ऑर्गन डॅमेज होण्याची शक्यता जर का माझ्या शरीरात निर्माण झाली, तर त्यावेळेला ॲडमिट करून पेशंटला IV सुद्धा इन्सुलिन द्यावं लागतं आणि sugar त्याच्या पहिल्यांदा कंट्रोलमध्ये आणाव्या लागतात आणि पुढं मेंटेनन्ससाठी काही दिवस तुम्हाला इन्सुलिनवरती ठेवतात. नंतर sugar तुमच्या नॉर्मल आल्यानंतर again we can shift that patient to याच्यावरती, म्हणजे हां, बंद करतात किंवा बंद होऊ शकतं.
म्हणजे मध्ये बंद पण करतात.
म्हणजे 80% केसेसमध्ये हेच असतं की टेम्पररी कालावधीसाठी असतं. जिथं टोटलच बीटा सेल फेल्युअर आहे, पेशंट काहीच लाईफस्टाईल चेंजेस फॉलो करत नाही आहे, मेडिसिनचा त्याचा जो मॅक्सिमम डोस आहे तो रीच झाला आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त जर का मी मेडिसिनचा डोस वाढवला तर माझ्या किडनीवरती, लिव्हरवरती इम्पॅक्ट होऊ शकतो किंवा मला नेफ्रोपॅथी आहे, न्यूरोपॅथी आहे किंवा माझ्या लिव्हरला काही टॉक्सिसिटी त्यात दिसायला लागलेली आहे. म्हणजे मेडिसिनचे काही ना काहीतरी साईड इफेक्ट्स जर का दिसायला लागलेले आहेत, क्रिॲटिनिन लेवल वाढायला लागले, तर त्यावेळेला मग आपल्याला ऑप्शन राहत नाही. त्यावेळेला ते मेडिसिन थांबवणं त्या पेशंटसाठी जास्त हितकारक असतं. अदरवाईज तो पेशंट ऑर्गन फेल्युअरमध्ये किंवा कॉम्प्लिकेशन्समध्ये लँड अप होऊ शकतो. तर त्यावेळेला इन्सुलिन आणून त्याच्या sugar लेवल कंट्रोलमध्ये आणणं, सायमल्टेनियसली त्याला लाईफस्टाईल चेंजेस सांगणं आणि नंतर इन्सुलिनचे डोसेससुद्धा आपण कमी करणं किंवा बंद करणं हे पॉसिबल होऊ शकतं याच्यामध्ये.
बापरे. ओके. इन्सुलिन जेव्हा तुम्ही सजेस्ट करता एखाद्या पेशंटला, तर समोरच्या पेशंटची ॲक्सेप्टन्स लेवल कशी आहे, म्हणजे मानसिकता काय होते असते त्यांची जनरली?
नाही, बरेचसारखे पेशंट मी बघितले तर रडायलाच लागतात. डॉक्टर म्हणजे म्हणजे हे सगळ्यात जास्त वाईट परिस्थिती असती त्या लेडीची गेस्टेशनल ह्याच्यामध्ये जेव्हा होतं, तिला प्रेग्नन्सी तर हवी असती, तिला ते म्हणते डॉक्टर माझ्या sugar किती कंट्रोलमध्ये आहेत बघा ना, तुम्हीच असं करा.
बरोबर, हां.
तर त्यांना समजावून सांगणं थोडंसं हे राहतं, कारण त्यांना तो काय वाटतो, त्यांना तो त्यांचा एक पद्धतीचा पराभव वाटतो, डिफीट वाटतो आणि त्यांच्या मनात असतं की इन्सुलिन घेणं हे म्हणजे आपल्याला नॉर्मल इंजेक्शन म्हणलं की कोणालाही भीती वाटते ना, पण इंजेक्शन हे इंट्रामस्क्युलर असतं, लक्षात घ्या.
बरोबर बरोबर बरोबर
बिईंग अ डायबिटीज जर का तुम्ही दिवसातनं 2 वेळेला 3 वेळेला ग्लुकोमीटरची प्रिक करू शकता, बरोबर आहे, तर डायबिटिक पेशंटला ते सांगितलं जातं ना की दिवसातनं एकदा किंवा आठवड्यातून एकदा दोनदा तुम्हाला sugar तपासायची आहे, तुम्हाला इथनं ब्लड ड्रॉ करता किंवा तुम्ही तुमच्या फिंगरवरती हे करता, तर बिलीव्ह मी या तुमचं sugar ड्रॉ करण्याचं किंवा व्हिनस ब्लड घेण्याचं आणि ह्याचं जे पेन आहे त्याच्या 1/4 सुद्धा पेन त्या इन्सुलिनच्या ह्याचं नसतं.
बरोबर. सुईनी होत नाही.
हां, it's just a simple sting.
okay.
एखादी छोटी मुंगी चावल्यावर होतं ना, त्याच्या पण 50% पेन हे असतं, कारण ते सबक्युटॅनस आहे.
हां हां. बरोबर.
सबक्युटॅनस म्हणजे आपल्या वरच्या लेअरला, स्किनच्या अगदी वरच्या लेअरला, आणि ते सायकोलॉजिकल पेन किंवा ती सायकोलॉजिकल भीती एवढी असती मला इंजेक्शन घ्यायला लागणार आणि ती तुमच्यावरती ओव्हर पॉवर करते आणि माणूस त्या इमॅजिनेशनमध्ये जातो की मला इंजेक्शन म्हणजे ते पूर्ण एवढी मोठी सुई असणार आणि ती पूर्ण भोसकणार मला.
ओके. अगदी.
It's not, it's ते सुई पण एकदम छोटी असते आणि स्टिंग एकदम कमी असते.
प्रॉब्लेम कुठं येतो, मला ते मल्टिपल टाइम्स जेव्हा घ्यावं लागतं तर माझी क्वालिटी ऑफ लाईफ त्याच्यामध्ये सफर होणार.
म्हणजे डोसेस जास्त असतील तर जास्त.
हां, तर तिथं मला दिवसातनं 4 वेळा टोचणं हा पेनफुल पार्ट आहे ना.
ओके.
सो एकदाच मला ते घ्यायचं आहे, दोनदा घ्यायचं आहे, स्टील ॲक्सेप्टेबल, पण मला ते 4 वेळेला घ्यायला लागते. गोळी घेताना मला ते पेन नाही आहे ना, गोळी घेताना मला ते गिळायचे, इथं मला ते टोचायचं आहे, ते मला कॅरी करायचं आहे.
बरोबर.
सो दोन गोष्टी तिथं अफेक्ट करतात, एक क्वालिटी ऑफ लाईफ आणि दुसरं जो पेनचा सेगमेंट येतो तो. त्यामुळे लोकांना ते नकोसं वाटतं.
आणि इन्सुलिनचे काही साईड इफेक्ट्स आहेत का? म्हणजे किंवा डोसेस जास्त असतील तर साईड इफेक्ट्स?
कुठल्याही एक याच्यामध्ये लक्षात घेणं गरजेचं आहे, कुठलंही मेडिसिन जेव्हा आपण एक्सटर्नल फॉर्ममध्ये घेतो मग ते चांगलं आहे का वाईट आहे हा पुढचा भाग राहतो. पण मी जर का ते गरज नसताना मी ते घेत असू तर ते डेफिनेटली मला इफेक्टच्या ऐवजी साईड इफेक्ट देणार.
बरोबर.
सो इन्शुलिन जर का मी माझ्या शरीरात घेतोय तर शेवटी नॅचरली माझ्या शरीरात तयार होणार इन्शुलिन हे माझ्या बायोलॉजिकल क्लॉकप्रमाणे वर्क करतं. मी जेव्हा बाहेरनं इन्शुलिन देतो त्यावेळेला मी कुठंतरी ॲज्युम केलेलं असतं, कुठंतरी कॅल्क्युलेट केलेलं असतं, पण प्रत्येक वेळेला आपण ॲक्च्युली तेवढ्या कॅलरीज असं नाही ठेवू शकत ना की मी जेवताना एवढ्याच बरोबर मी मोजल्यात, प्रत्येक वेळेला मी त्याला तुमचं गुगल हे काढून त्यात नाही चेक करू शकत एवढ्याच कॅलरीज आहेत का, एवढंच कार्बोहायड्रेट आहेत का. त्यामुळे थोडंसं एक 10-20% 19-20 असतं.
बरोबर.
तर मोस्ट ऑफ the time सगळ्यात जो कॉमन साईड इफेक्ट जो रॅपिड ॲक्टिंग इन्शुलिनमध्ये दिसतो तो आहे हायपोग्लायसेमिया. हायपोग्लायसेमिया म्हणजे sugar लेवल ड्रास्टिकली लो होतात, एकदम कमी होण्यात 40, 30, 50. कसं आहे की एखाद्या वेळेला आमच्या ट्रीटमेंटमध्ये 250, 300, 350 sugar गेला, it's still manageable, पेशंटचे आपण बोलू शकतो, तो त्याचा तो चालत येऊ शकतो.
बरोबर.
पण जर का sugar एकदम 30-40 झाल्या तर that will be havoc for that particular patient and other family members. कारण sugar एकदम ड्रॉप झाली तो कुठे एकदम फॉल आउट होऊ शकतो, ICUमध्ये लँडअप होऊ शकतो.
मग अशा वेळेस त्यांनी काय काळजी?
हायपोग्लायसेमिया ट्रीट करणं हा नंतरचा पुढचा भाग येतो, पण पहिल्यांदा मला तो आयडेंटिफाय करता आला पाहिजे.
बरोबर.
सो इन्शुलिनचा जो मेजर साईड इफेक्ट ह्याच्यामध्ये येतो तो हायपोग्लायसेमिया, आणि हा हायपोग्लायसेमिया रेकग्नाइज करून तो आयडेंटिफाय करत तोपर्यंत बऱ्याच वेळेला काय होतं की पेशंटच्या sugar लेवल ड्रास्टिकली ड्रॉप होतात की त्याला मी इंजेस्ट करण्यासाठी, पण इंजेस्ट करण्यासाठी तोंड तर उघडलं पाहिजे, एवढ्या लेवलच्या ह्याच्यामध्ये जाऊ शकतं.
ओके. साखरच खायला सांग. अच्छा, एवढी अवस्था होते. ओके.
आणि टाईप 1मध्ये बऱ्याच वेळा होतं, तर त्याला आम्ही एक सिम्पल रेमेडी आम्ही त्याच्यामध्ये सांगतो की हा विषय आता आपला निघालेलाच आहे. तर असा कुठला पेशंट आपल्यासमोर आला की एकदम त्याचं झालं आणि तो तुम्हाला लक्षात आलं की sugar लेवल खूप ड्रॉप झाल्यात आणि तो इंजेस्ट काय करू शकत नाही, तर जवळपास तुम्ही कुठे काय असेल तर एक आईस्क्रीमचा गोळा असतो, तो आम्ही सांगतो की तुम्ही लगेच तोंडात टाका, तो विरघळतो.
आईस्क्रीमचा गोळा.
बाकी काहीतरी लोक काही पण मध्ये गुळाचा हे टाकायला बघतात, साखर, तो तो स्वालो नाही करू शकत, स्वालो नाही करू शकत आहे.
ओके. किंवा साखरच टाकायला.
तर त्यावेळेला जर का त्याला आईस्क्रीमचा एखादा गोळा तुम्ही टाकला तर तो लगेच विरघळून तो उभा राहू शकतो. पण हे फार नाही करायचे, तुम्ही खूप ॲक्यूट लेवलवर असतात तर that is a medical emergency, आणि त्यावेळेला ॲक्च्युली साखर देऊन IV glucose देऊन पेशंटला हे करावं लागतं.
म्हणजे इमर्जन्सीच्या वेळेसच हा उपाय आपण करू शकतो.
तर हा थोडासा म्हणजे सिरियस कॉन्सिक्वेन्सेस त्याच्यामध्ये होऊ शकतात. थोडंसं वेट गेन होतं, पण वेट गेनमध्ये फॅट गेन होत नाही, स्वेलिंग राहतं.
बर.
इन्शुलिन हा आपल्या शरीरामध्ये इन्फ्लमेटरी किंवा ग्रोथ हार्मोन आहे, it's a insulin like growth factor आपल्या शरीरात वाढवणार आहे. त्यामुळं it's tend to increase weight, पण ते वेटपेक्षा सूज अंगावर वाढत जाते. So if you are type 2 diabetic आणि तुम्हाला जर का इन्शुलिन घ्यावं लागतंय आणि तुमच्या शरीरात इन्शुलिन रेझिस्टन्स आहे, तुमच्या शरीरात इन्शुलिन प्रतिरोध आहे, त्यात जर का तुम्ही पुश करून इन्शुलिन देताय आणि जबरदस्ती शुगर कंट्रोल करायला लावताय तर ते प्रो इन्फ्लमेटरीसारखं काम करणार, तुमच्या अंगावरती सूज वाढायला लागणार, वॉटर रिटेन्शन होतं आणि वॉटर रिटेन्शनमुळे ते वेट गेन झाल्यासारखं वाटतं.
बर.
हा दुसरा क्लासिकल साईड इफेक्ट आहे. आणि काय काय ठिकाणी जिथं आपण ते टोचून टोचून जे स्किनला वेगवेगळ्या पद्धतीचे इन्फेक्शन्स किंवा तिथं थोड्याशा बारीक जखमा होणं, म्हणजे कितीतरी मी पेशंट्स असे बघितलेत की पूर्ण मांड्या किंवा पूर्ण पोटावर एक सुद्धा, ते म्हणतात माझ्या शरीरावर एक सुद्धा जागा अशी राहिलेली नाही आहे की जिथं आता इन्शुलिनचा मार्क नाही आहे आणि माझे शरीर आणि माझी त्वचा सगळी कडक झालेली आहे.
टोचतो, हां.
सो हे थोडेसे त्याच्यामध्ये पेनफुल ॲस्पेक्ट्स राहतात किंवा हे थोडेसे साईड इफेक्ट्स आपण त्याच्यामध्ये म्हणू शकतो.
टाईप 1 म्हणजे जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी हा जास्त पेनफुल भाग असणार आहे.
टाईप 1मध्ये तर फार अवघड अवस्था होती, कारण काय आहे की बरेचसारखे इन्शुलिन आहेत हे आपल्याला जेवणाच्या अगोदर द्यायला लागतात. You can imagine ते 5 वर्षात 6 वर्षाचं मूल आहे, आईनी तर त्याला आता इन्शुलिनची वेळ झाली म्हणून इन्शुलिन दिलं आणि त्या लहान मुलांनी म्हटलं नाही मी जेवणार नाही आई जा. नो that is the, म्हणजे त्या आईची अवस्था अशी होती की अरे बाबा बाळा खा, तुम्ही तुला इन्शुलिन दिलेलं आहे, कारण त्याचे कॉन्सिक्वेन्सेस त्या बाळाला माहीत नाही आहेत, पण बिईंग I मला माहिती आहे की बाबा आईनं जर का नाही इन्शुलिन घेतलं तर हा चक्कर येऊन खाली पडणार आहे आता.
बरोबर. बाप.
आणि त्यावेळी त्या मुलाचा हट्टीपणा मग त्या आईच्या ह्याच्यावर होतो. सो हा जो आहे ना हा पण एक मेजर ह्याच्यामध्ये बॅरियर राहतो किंवा हा सोशल लाईफ त्या मुलाचं किंवा त्या फॅमिलीचं थोडंसं त्याच्यामध्ये अफेक्ट होतं ह्याच्यातलं.
साईड इफेक्टच म्हणता येईल. आता टाईप 1चा विषय निघालाय म्हणून विचारतीये, type 1 diabetic पेशंट्सचे इन्सुलिन आणि टाईप 2 डायबेटिक पेशंट्स घेणारे इन्सुलिन यात काय फरक असेल?
नाही, फरक इन्शुलिनमध्ये नसतो. म्हणजे 3 पद्धतीचे इन्शुलिन्स असतात असं म्हणतात. एक रॅपिड ॲक्टिंग किंवा फास्ट ॲक्टिंग, जे टोचल्या टोचल्या म्हणजे तुम्हाला दिलं की त्याची काही मिनिटात ॲक्शन सुरू होती आणि ते 4-5 तासापर्यंत तुम्हाला कार्यान्वित राहतं.
बरोबर.
दुसरं असतं ते दिल्यानंतर 1 ते 2 तास, ज्याला आम्ही मिक्स स्टार्ट किंवा मिक्स ॲक्टिंग म्हणतो, म्हणजे थोडंसं त्यात शॉर्ट ॲक्टिंगचा पोर्शन असतो, 70-30 या पद्धतीनं त्याचं डिस्ट्रीब्युशन असतं, 70% short acting, 30% long acting किंवा उलटं 70% long acting 30% mix acting म्हणतो आम्ही त्याला.
बर.
त्याचं इन्शुलिन दिलं की ते साधारण 1 ते 2 तासात त्याची ॲक्शन शरीरात सुरू होती, ते 12 तासापर्यंत काम करतं. आणि तिसरं येतं जे लॉंग ॲक्टिंग, लँटस वगैरे जे त्या कॅटेगरीमध्ये येतात, ते टोचल्यानंतर त्याची ॲक्शन 5 ते 6 तासात सुरू होती, पण ते पुढं 22 तासापर्यंत 20 तासापर्यंत कार्यान्वित राहतं.
बर. बरं.
मग आता हे डिपेंडंट आहे तुम्ही तुमची जीवनशैली कशी स्वीकारलेली आहे. जो व्यक्ती दिवसातनं 4 वेळेला खातोय आणि त्याच्या 4 वेळेला खाण्यामध्ये जर का कार्बोहायड्रेट असेल तर त्याच्या प्रत्येक वेळेला sugar स्पाईक होणार, sugar स्पाईक होणार, माझ्या शरीरात तर इन्शुलिन नाही आहे, मला ते कमी करायचं आहे, मग मला काय करायला लागणार, नाश्त्याच्या अगोदर पण घ्यायला लागणार, दुपारी पण घ्यायला लागणार, डिनरच्या अगोदर पण घ्यायला लागणार आणि रात्री झोपताना पण घ्यायला लागणार.
बरोबर. बरोबर.
You got my point, मला काय म्हणायचं आहे ते.
हो, हो.
सो जेव्हा तुम्ही इन्शुलिनचे डोस कमी करायचं म्हणता तर एक्झॅक्टली आपण डायबिटीज फ्री फॉरेव्हरमध्ये तेच शिकवतो की तुम्हाला जर का इन्शुलिन तुमचं कमी करायचं आहे तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमचा मीलचे जे फ्रिक्वेन्सी आहे ती पहिल्यांदा ॲडजस्ट करून घ्या.
बर.
त्यानंतर हळूहळू आपण एक एक ह्याच्यातला कार्बोहायड्रेट लिमिट करत जाऊया. तुमचं पहिल्यांदा ब्रेकफास्टमध्ये तुम्ही कार्बोहायड्रेट घेऊ नका किंवा एकदम लो कार्बोहायड्रेट किंवा एकदम कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट तुम्ही ठेवा की ज्यामुळे तुमचे sugar स्पाइक्स होणार नाहीत. मी तुमचं ब्रेकफास्ट बंद करतो इन्शुलिन.
बर.
तुम्ही मला दाखवा की मी डॉक्टर एक आठवडा 2 आठवडे किंवा 30 दिवस मी कार्बोहायड्रेट रिस्ट्रिक्शन, पूर्ण कार्बोहायड्रेट रिस्ट्रिक्ट करू नका, कार्बोहायड्रेट आपल्याला गरजेचेच आहे, पण मला दिवसातनं 4 वेळाला घ्यायचं नाही. लोकांचं काय, डॉक्टर मला काही करा, मी काही करायला तयार आहे, पण मी इन्सुलिन मला नाही घ्यायचं. तर मी म्हणतो मला बाबा रे एवढं करून दाखव. मग तुला जर का ब्रेकफास्ट नाही, तुझा दिवसभर डेली रुटीन तुझं भरपूर हायर साईडला आहे, तुला सकाळी नाही जमत आहे, रात्रीच्या जेवणावरती आपण हे करूया. तर जेवण नको बंद करू. जेवण बंद केलं तर तुझी परिस्थिती गंभीर होईल जास्त.
बरोबर.
तू जेवण नको बंद करू, जेवणातलं कार्बोहायड्रेटचं जे प्रमाण आहे, जे तुझं sugar स्पाइक्स करतंय, ते तू आयदर पूर्णपणे थांबव, त्याच्याऐवजी तू चांगल्या क्वालिटीचं फॅट, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट, फायबर्स असे पदार्थ आणि भरपूर ऑप्शन्स त्याच्यामध्ये असतात. ते ऑप्शन्स आपण पेशंटना सांगितले तर त्याची फ्रिक्वेन्सी आपण त्या पद्धतीनं कमी करू शकतो.
बरोबर.
किंवा तुम्ही जे आता फूड घेताय, तुम्ही जे डाएट घेताय, ते जर का तुम्ही फायबर बरोबर मिक्स केलं तर सेम एक ॲनालॉग आहे, म्हणजे आपल्याला निसर्गाने दिलेला एक ॲनालॉग आहे.
ओके.
ज्यांना ज्यांना इन्सुलिन कमी करायचं आहे किंवा ज्यांना ज्यांना इन्सुलिन नको आहे त्यांना मी एक सिम्पल ट्रेड सिक्रेट इथं सांगतो की त्यांनी त्यांच्या खाण्यामध्ये फायबर जे आहे किंवा फायबरयुक्त पदार्थ कमीत कमी 25 to 30 gram, म्हणजे 1 ते 2 वाटी मिनिमम, मिनिमम 2 वाटी तरी किंवा एक मोठा बाउल हे सलाड जर का त्यांनी चावून चावून जेवणाच्या अगोदर खाल्लं तर that will act same like a insulin.
क्या बात है.
म्हणजे एक सोपा, अगदी सोपा पर्याय.
सोपा उपाय.
तर ज्यांना इन्सुलिन कमी करायचं त्यांनी हा एक सिम्पल रेमेडी डेफिनेटली याच्यात वापरायला.
फायबरचं प्रमाण वाढवणं अपेक्षित आहे.
फायबरचं प्रमाण वाढवायला नाही, फायबर तुम्ही ज्या ज्या आत्मीयतेने किंवा ज्या निरीच्छेने तुम्ही गोळ्या आणि इन्सुलिन घेताय त्याच पॉझिटिव्हिटीने जर का तुम्ही फायबर खाल्ले, हां कमी करायचं असेल तर हा सिम्पल एक फंडा तुम्ही त्यात वापरू शकता आणि इन्सुलिनचे डोसेस तुमचे लगेच कमी होऊ शकतात लगेच.
हां, किंवा इंजेक्शन टोचून घ्यायचं कमी करायचं असेल तर फायबर वाढवा. Very nice, very nice.
Again ही थेरापेटिक डाएटमध्ये येते गोष्ट ही. Again you have to tell your doctor की तुम्ही डॉक्टरांना सांगणं पण गरजेचं आहे की मी असं असं करतोय.
Yes, right.
नाहीतर बरेचसारखे लोक काय करतात, इन्सुलिनचा डोस तेवढाच ठेवलाय आणि मी तिकडं फायबर वाढवलंय किंवा मी पूर्ण कार्बोहायड्रेट रिस्ट्रिक्शन केलेलं आहे. Don't do own experiment. बरेचसारखे लोक काय करतात, स्वतः मनानेच इन्सुलिन बंद करतात.
Okay.
किंवा काय काय ठिकाणी तर मी असं बघितलं त्यांच्या मनात एवढी फिअर असते ते लिटरली खोटं बोलतात की म्हणजे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे इन्सुलिन घ्यायला, घरात येऊन इन्सुलिन विकत वगैरे पण आणतात, पण ते घरात तसंच ठेवायचं आणि महिनोन महिने ते म्हणजे ते ॲक्च्युली जग भीतीमुळं कमीपणा तर खूप नंतरच आहे, पण भीतीमुळं.
म्हणजे हे भीतीमुळे का कमीपणामुळे? अच्छा.
आणि त्यांना ते टोचून ते सगळ्यांना जगासमोर सांगत असतात मी इन्सुलिन तसंच असतं किंवा घेतलं आणि लांब कुठेतरी टाकून दिलेलं आहे, मी फक्त गोळ्या घेतो. आणि मग आफ्टर सर्टन डे जेव्हा सिव्हिअर कॉम्प्लिकेशन होतं, डॉक्टर म्हणतात मला रुटीन दाखवा, तुम्ही लिहिलेलं दाखवा किंवा तुमचे, त्यावेळेला मग तो पेशंट कबूल करतो की नाही डॉक्टर मी नाही घेतलं म्हणून इन्सुलिन. तो ॲक्च्युली एवढ्या प्रमाणात तो स्टिग्मा किंवा ती भीती असते याच्यातली.
आता या भीतीवरून एक नवीन प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणताय की बऱ्याच जणांना भीती असते किंवा ते खोटंही बोलतात, आम्ही इन्सुलिन घेतो पण घेत नाही, इंजेक्शनची भीती असेल किंवा अजून काही.
घेतोय पण घेत नाही तो.
तर आता मार्केटमध्ये इन्सुलिन पंप आलेले आहेत, म्हणजे काय नेमकं काय आहे, किंवा इन्सुलिनची लस आली आहे का, येऊ शकते का, असं काही आहे का?
हो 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 खूप खूप वर्षापासून. इन्सुलिन पंपबद्दल पहिल्यांदा आपण बोलूया. तर इन्सुलिन पंप is a एक काय म्हणू शकतो, एक आर्टिफिशियल पॅनक्रिया तुम्हाला दिल्यासारखं आहे.
बरं.
आपल्या स्किनला, स्किन लेअरला कंटिन्युअसली ते इन्सुलिन आपल्या स्किनच्या थ्रू, म्हणजे जसं आपण जेव्हा सबक्युटॅनसली टोचतो, सो इन्सुलिन पंप ही एक पद्धतीचा आर्टिफिशियल पॅनक्रियास तुम्हाला बसवण्याची प्रक्रिया आहे.
बरोबर.
आर्टिफिशियल पॅनक्रियाज म्हणजे तो काय आपल्याला पोट फाडून शरीरात असं बसवावं लागत नाही, तुमच्या स्किनच्या लेअरला हे होईल अशा पद्धतीचा एक पॅच असतो, ज्या पॅच जो तुमच्या स्किनच्या लेअरला मॅच होऊन जातो. आणि त्याच्यामध्ये दोन सिस्टीम असतात. एका बाजूला glucose चं मॉनिटरिंग असतं आणि अकॉर्डिंग टू that तिचा डोस पण ॲडजस्ट करून दिलेला असतो. म्हणजे जेव्हा तो पंप बसवला जातो त्याच वेळेला त्याच्यात लेवल फिक्स केलेले असतात. तुम्ही एखाद्या सॉफ्टवेअरमध्ये फिक्स करता त्या पद्धतीनं, एवढ्या sugar लेवल आल्या की एवढं हे करायचं, एवढ्या sugar, आणि ते पूर्ण 24 आवर्स तुमचं शुगरचं मॉनिटरिंग असतं किंवा जेव्हा जेव्हा तुम्ही मील हे घेता तर तिथं पण असतं आणि you need to calibrate it with the actual glucose testing, त्यांनी पण करावं लागतं.
मॉनिटरिंग हे होतं.
आता ह्याच्यात काय होतं की तुमची सतत ते इन्शुलिन sugar चेक करायचं झंझट तुमची कमी होती, तुमचं पेन त्याच्यामध्ये कमी होतं, सारखं टोचून घ्यायचं.
बरं
एकदाच तुम्हाला तो पॅच बसवायचा आहे आणि मग तुम्ही तो पॅच जेव्हा खराब होतो 6 महिन्यांनी, 3 महिन्यांनी किंवा वर्षातून एकदा तो चेंज करावा लागतो.
बरं
त्यावेळेला तो पॅच बसवताना जे काय पेन होईल ते. आणि फक्त त्याचं डिसॲडव्हान्टेज काय राहतं, तर फर्स्ट थिंग तुम्हाला त्याच्यात रॅपिड ॲक्टिंगच इन्शुलिन त्यात वापरावं लागतं, म्हणजे दुसरा आहे, त्यामुळे तुम्हाला डोस त्याचा जो आहे तो कायम हायर साईडला राहतो. दुसरा पेशंट रिलॅक्स होऊन जातो. त्याचा दुसरा डिसॲडव्हान्टेज मला लक्षात आलेला आहे, हां आता मी काय इन्शुलिन पंप बसवला आहे, माझ्या त्यात भरपूर इन्शुलिन आहे, सो मी ते काही पण खाईन, काही पण हे करेन, आणि त्यामुळे त्याची क्वालिटी ऑफ लाईफ त्याच्यामुळे डॅमेज होण्याची शक्यता जास्त असते, कारण sugar स्पाइक्स कमी जास्त होत राहतातच.
बरं.
ओनली थिंग काय की तुमची बॉडी तुम्हाला ते आयडेंटिफाय होऊ देत नाही आहे किंवा तुमच्या रिपोर्ट्समध्ये ते दिसत नाही आहे, कारण आर्टिफिशियल ती सिस्टीम मॅनेज करते.
बरोबर.
तिसरं डिसॲडव्हान्टेज याचा आहे, it's a very costly thing. Insulin pump is not a joke.
मी विचारणारच होते की हे
Insulin pump बसवणं आणि हे करणं it's R काय फार नाही लागत, 4 ते 5 लाख रुपये ते इन्शुलिन पंप हे करण्यासाठी 5 वर्षापर्यंत किंवा 4 वर्षापर्यंत, परत 5 वर्षांत तो बदलायला लागतो.
बरं बरं ओके.
आणि इथं नाही तो पंप बसवला म्हणजे मी रिलॅक्स झालो असं नाही, मला त्यात इन्शुलिन पण टाकावं लागतं.
बरोबर.
सो जर का मला नॉर्मली इन्शुलिनचं इंजेक्शन घेऊन जर का मला मे बी दिवसभरात 10-12 लागतंय, तर पंप घेतला तर ते 40-50 युनिटपर्यंत जातं.
बरोबर.
सो माझी डेली बेसिसवर 4 पट इन्शुलिनची रिक्वायरमेंट वाढली आणि त्या पद्धतीनं कॉस्ट जाऊ शकतं. म्हणजे if you छोटा मोठा म्हणलं तर आपण 4 ते 5 लाख रुपये मशीन बसवणं, त्याचं मॉनिटरिंग, त्याचं हे त्याचे कॉस्ट झालं, आणि डेली बेसिसवरती किंवा मंथली बेसिसवरती परत 4 ते 5 हजार रुपये मला वेगळे ठेवावे लागतात.
म्हणजे पंप हा काही कॉस्ट इफेक्टिव्ह नाहीये, पण
सो हा कॉस्ट इफेक्टिव्ह ऑप्शन नाही आहे, पण ईज मिळते, क्वालिटी ऑफ लाईफ तुमची सुधारती. सो type 1 diabetes लहान मुलं जे एकदम ॲडॅमेंट आहेत किंवा काही असतात पेशंट की नाही आम्हाला काय ते जमतच नाही आहे, पण मला जिवंत पण राहायचं आहे, माझ्याकडे पैसे भरपूर आहेत, सो they can, जे अफोर्ड करू शकतात ते तिथं जाऊ शकतात.
आता आपण जे जनरल इन्सुलिन टोचून घ्यायला सांगतो ते कॉस्ट इफेक्टिव्ह आहे मात्र.
हां, cost effective in the sense तुम्ही रिक्वायरमेंट किती लागते त्याच्यावरती आहे. ऑफकोर्स गोळ्यांच्या कम्पॅरिझनमध्ये insulin will be a costly affair.
बरोबर.
So definitely insulin घेणं हे फायनान्शियल बर्डन आणणार आहे, कारण तुम्हाला फक्त इन्शुलिनचं कॉस्ट नाही आहे, त्याच्याबरोबर लागणारं पेन, त्याच्याबरोबर लागणाऱ्या पेन म्हणजे टोचायचं पेन, म्हणजे त्याचं जे सिरिंज येतं ते पण तुम्हाला त्या त्या इन्शुलिनच्या ॲनालॉग प्रमाणे लागतं.
पेन.
म्हणजे फास्ट ॲक्टिंगचं वेगळं आहे किंवा रॅपिड ॲक्टिंगचं वेगळं पेन लागतं, ह्याचं वेगळं पेन लागतं. आणि मग त्याचं कॉस्ट तुम्हाला आलं. दुसरी, तुम्हाला कायम चेकिंग करायला लागतं. If you are taking insulin, so maybe दिवसातनं 2 किंवा 3 वेळा तुम्हाला चेक करायचं आहे. म्हणजे त्यामुळे ग्लुकोमीटर आला, त्याची परत स्ट्रीप आली आणि परत ते रिपोर्टिंग करण्यासाठी परत ॲप आले आणि परत डॉक्टरांना परत संपर्क साधायचा आहे, तर डॉक्टर काय फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला प्रत्येक वेळा ॲडवाईस नाही करणार आहे. सो ती इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये आली, डायटरी इन्व्हॉल्वमेंट आली. सो ओव्हरऑल इन्सुलिन जेव्हा येतं त्यावेळेला या सगळ्या कॉस्टली आहे किंवा फायनान्शियल बर्डन तुमचं वाढणार आहे. दुसरं एक महत्त्वाचं, का लोक इन्सुलिन घ्यायला हे होतात, कारण डिपेंडेबिलिटी आहे. खूप साऱ्या जणांना इन्सुलिन घेण्याचीच भीती असते. म्हणजे माझ्या आईला, माझ्या वडिलांना किंवा आपल्या जनरेशनला तरी इंजेक्शन इंजेक्शन आहे. They are not able to take. लहान मुलांचा तर प्रश्नच नाही. लहान मुलांना तर तरी पण मी खूप सारे आपल्या ट्रीटमेंटमध्ये लहान मुलं बघतो की बाबा they are very smart, त्यांचे आई वडील घाबरतात, पण ते मुलं एवढी डेअरिंग असतात की ते म्हणतात नाही, आम्ही आमचं आम्ही घेतो, आणि ते खरंच इंडिपेंडंट बनतात ह्याच्यावरती. दुसरा जो व्यक्ती येतोय किंवा दुसरं जे ह्याच्यामध्ये राहते तो कुठला पार्ट तुम्ही सांगितला की इन्सुलिन पंपचा. तर इन्सुलिन पंपसुद्धा जेव्हा आपण बसवतो किंवा हे करतो तर ते सुद्धा कॉस्टली अफेअरमध्ये जातं, ते पण काही इझिली त्याच्यामधून जात नाही. आणि पेशंट्सना सवय लागते. मुख्य म्हणजे मी एकदा इन्सुलिन घ्यायला लागलो, इन्सुलिन घेतल्यानंतर मग मला आता या पद्धतीने हे करायचं आहे. सो त्याच्या मनामध्ये किंवा त्याच्या मनामध्ये तो एक जो म्हणतो ना किंवा मला मी माझ्यामध्ये काहीतरी लॅक्युना आहे, माझ्यामध्ये काहीतरी कमतरता आहे, आणि त्या पार्टनरला पण थोडंसं त्या केसमध्ये समजून घेणं गरजेचं असतं. जो कोण त्याला इन्सुलिन देतोय, इन्सुलिनबद्दल माहिती समजावून सांगतोय, त्याला सुद्धा या गोष्टी थोड्याशा कन्सिडर करणं आवश्यक आहे.
डॉक्टर, जनरल रिस्ट्रिक्शन्स काय येतात एकदा इन्सुलिन सुरू केल्यावर?
रिस्ट्रिक्शन सगळ्यात महत्त्वाचं एक तर डिपेंडेबिलिटी राहते, मला कुणावर तरी अवलंबून राहायचं आहे. दुसरी गोष्ट, मला ट्रॅव्हल करायचं आहे, कुठं बाहेर जायचं आहे किंवा इव्हन ऑफिसमध्ये जरी जायचं आहे, त्यावेळी तो एक पद्धतीचा थोडा स्टिग्मा राहतो. मला ती गोष्ट काही भूषणावं नाही की मी इन्सुलिन घेतोय आणि मी ऑफिसमध्ये बसलोय आणि सगळ्यांसमोर हे करायला लागलोय. सो त्याला थोडंसं ते हायडिंग याच्यामध्ये राहायला लागतं. खूप सारे पेशंट जे येतात ते म्हणतात डॉक्टर आम्हाला असं इन्सुलिन द्या जे सकाळी घरातनं बाहेर पडताना आणि रात्री स्कूलमध्ये जाणार आहे, स्कूल गोईंग लहान मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी पण हा फार मोठा राहतो, कारण त्यांच्या शाळेची वेळ सकाळी 7:30 ते 12 आहे. सो त्यांच्यासाठी ते restrict. So basically quality of life तुमची थोडीशी आता इम्पॅक्ट होती. ट्रॅव्हलिंग किंवा कुठेही बाहेर जाताना त्याच्यावर थोडेसे रिस्ट्रिक्शन्स येतात, डिपेंडेबिलिटी येते. आणि हे मला वाटतं की थोडेसे इन्सुलिन घेताना त्यामुळं पण लोकांच्यामध्ये तो इन्सुलिन घेण्यासाठी ती गोळी मी कशी कुठेही तोंडात टाकू शकतो.
अगदी.
हा बेसिक हे राहतो.
आणि इन्सुलिन घेताना काय काळजी घेणं अपेक्षित आहे डायबेटिक पेशंट्सनी?
त्याची पूर्ण प्रोसेस व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे की तुम्हाला जेव्हा ती इन्सुलिनची सुई तुम्ही किंवा इन्सुलिन टोचून घेताय त्यावेळी बरेच जण त्याचा डोस पूर्ण जायच्या अगोदरच ती सुई, काही काही जणांना ती लगेच इन्सुलिन हे पेन बाहेर काढण्याची सवय असते. तर ते पूर्ण इन्सुलिन आत जाणं गरजेचं आहे, तिथली जी साईट आहे तिथल्या याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जी वेळ सांगितलेली आहे ती वेळ चुकवायची नाही आहे. म्हणजे तुम्हाला जो ड्युरेशन दिला आहे, तर बरेच जण काय करतात, जेवणाच्या अगोदर घेतात आणि नंतर खायचंच विसरून जातात. You should not do that, कारण 90% केसेसमध्ये इन्सुलिन हे खायच्या अगोदर घ्यायचं असतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही कार्बोहायड्रेटवालं मील घेणं अपेक्षित आहे.
बरेच जण काय करतात, फास्टिंग करतात किंवा स्वतःच्या मनाने काही गोष्टी सुरू करतात. मी आज ज्यूसवरती आहे, मी आज फक्त फ्रूट खाणार आहे किंवा मी फक्त आज म्हणजे कार्बोहायड्रेट काहीच नाही समजा त्यांच्या ह्याच्यामध्ये, आणि त्यांनी त्याच्यात इन्शुलिनचा डोस तेवढाच ठेवला, तर त्या लोकांच्यामध्ये सडन हायपोग्लायसेमिया व्हायची शक्यता असते. सो तुम्ही कुठलाही डाएट प्लॅन चेंज करताय, कुठलाही प्रोटोकॉल तुम्ही नवीन सुरू करताय, if you are going into the fasting mode किंवा असं काही तुम्ही करताय, तर you need to take help of consultant. डॉक्टरांच्याकडनं तुम्ही ते त्याला विचारणं गरजेचं आहे की मी हे करतोय की ते बरोबर आहे का नाही.
फार महत्त्वाचा मुद्दा, कारण मी पण पाहिलंय, हां, अगदी मनाने चेंजेस करून सुद्धा मग sugar लेवल एकदम डाऊन होतात.
मनाने काही चेंजेस करून डाऊन होतं, तो फार मोठा हे राहू शकतो.
एक्झॅक्टली,
त्यामुळं असे काही एक्सपेरिमेंट नाही करायला पाहिजे.
अगदी बरोबर.
किंवा करायचे आहेत तर डॉक्टरांचा तुम्ही सल्ला घ्या आणि तुमच्या कन्सल्टंटला विचारून तुम्ही करा.
सल्ला घेणं गरजेचं आहे.
That is the best way.
right, अगदी बरोबर. काही रॅपिड क्वेश्चन्स आहेत डॉक्टर.
100%.
इंजेक्शन की गोळ्या?
गोळ्या. <laughs>
इन्सुलिन घेणं चांगलं की वाईट?
डिपेंड्स ऑन पर्सनॅलिटी, की कुठली त्या पेशंटची कंडिशन काय त्याच्यावरती.
Okay, great. जेवणाच्या आधी की नंतर?
मोस्ट ऑफ the time जेवणाच्या आधी.
ओके. इन्सुलिन रेझिस्टन्स कॉमन आहे की रेअर आहे?
इन्सुलिन रेझिस्टन्सच कॉमन आहे. That is a major cause for type 2 diabetes and any lifestyle disorder.
Okay.
आणि इन्सुलिन रेझिस्टन्समध्ये नाही इन्सुलिन द्यायला पाहिजे असं मला वाटतं, unless and until it's urgency. So माझं मत आहे वैयक्तिक.
okay.
<laughs>
Insulin हा एकमेव उपाय आहे डायबिटीससाठी?
नो, नाही, <laughs> इन्सुलिन हा एकमेव उपाय नाही आहे.
ओके. इन्सुलिनमुळे वाळीत टाकतील का पेशंटला?
<laughs> कुणाला? डॉक्टरांना तर टाकतात, पेशंटला नाही टाकायला पाहिजे ॲक्च्युली, सपोर्टिव्हमध्ये घ्यायला पाहिजे आणि we need to treat as a human being.
डॉक्टरांना टाकतात हे कळलंय. ओके.
म्हणजे त्याला इन्सुलिन घ्यायला लागलं म्हणजे त्याला वाईट नाही टाकलं पाहिजे, सहानुभूती असली पाहिजे आणि त्याला ह्युमन बिईंग म्हणूनच ट्रीट करायला पाहिजे.
ओके. ओके. महत्त्वाचा प्रश्न विचारतीये,
हा प्रश्न भारी होता, वाईट टाकतील का?
इन्सुलिनमुळे सेक्शुअल लाईफ अफेक्ट होते?
नाही होत, नाही होत, पण इम्प्रूव्ह पण होत नाही.
होत नाही, अगदी व्यवस्थित राहा. <laughs> ओ
नाहीतर लोक म्हणतील होत नाही म्हटल्यानंतर इन्सुलिन मी जास्त घेतो. सो it's a कंट्रोलसाठी, शुगर कंट्रोल होणार तर तुमचं सेक्शुअल लाईफ चांगलं हे होणार आहे.
अगदी.
सो गोळ्यांचे साईड इफेक्ट सेक्शुअल लाईफमध्ये होतात तेवढे इन्सुलिनचे होत नाहीत, एवढंच फक्त मी म्हणू शकेन. सो नाही होत. <laughs>
खूप खूप मस्त झाला हा एपिसोड. खूप वेगळ्या गोष्टी पण कळल्या अगदी इन्सुलिनच्या, आणि खरंच गैरसमजच आहेत लोकांमध्ये, बरेचसे गैरसमज आता दूर झाले असतील लोकांचे hopefully.
बऱ्याच गोष्टी कळल्या, राईट, मी पण एन्जॉय केलं बऱ्याच गोष्टी. Right. Hopefully. So next time insulin घेताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात लोकांनी.
आपला हेतू साध्य होणं गरजेचं आहे.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
या पॉडकास्टचा हेतू जो आहे की तुमचे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणं अपेक्षित आहे.
100%, 100%. Yes.
सो तुम्हाला टोचलं जावं, तुम्हाला त्रास व्हावा हा हेतू अजिबात नाही आहे इन्सुलिनचा. तुमच्या भल्यासाठीच इन्सुलिन सजेस्ट केल्या जातं, त्यामुळे कुठलेही कॉम्प्लिकेशन्स होत नाहीत. मला असं वाटतं की तुमचे बरेचसे गैरसमज यातनं दूर झाले असतील. स्वतःची काळजी घ्या. इन्सुलिन सुरू झालं आहे म्हणजे कुठला तरी फार मोठा मला आजार जडला आहे आयुष्यभरासाठी हे अजिबात नाही आहे. इन्सुलिनचा टॅबू काढून टाका आणि स्वस्थ जगा. ह्यापुढे जर काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. डॉक्टर आपल्यासोबत आहेत, ते वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला देणार आहेत, आपल्यालाच पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहेत. नेक्स्ट एपिसोडमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.